तिथे आदमापूरला जायचा योग हा मला बाळूमामांची सिरियल के करायला मिळाल्यानंतरच आला.
संध्याकाळी जेव्हा आम्ही आरती करतो तर इतका आनंद वाटतो, असं वाटतं आम्ही आदमापूरला गेलो. दर दिवस येऊन आणि जाताना पण मी बाळूमामाशी क्षमा मागते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम balumamachya navan changbhal या मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे मालकीनबाई आणि बा. कशा आहात?
मस्त एकदम.
मस्त, एकदम छान.
काय सांगाल, मालिकेचे अठराशे भाग पूर्ण झाले, इतका मोठा टप्पा तुम्ही पार पाडलाय, तुमच्या भावना काय आहेत?
अर्थातच आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय, कारण अठराशे भागांचा टप्पा म्हणजे खरंच खूप मोठा टप्पा आहे. आणि आमची जी कॅरेक्टर्स आहेत म्हणजे लहान बाळूमामांपासून आता मोठे balumama झालेले आहेत तोपर्यंतचा प्रवास जो आहे खरंच खूप सुखकर आहे. खूप अप्स अँड डाऊन्स आले आमच्या आयुष्यात <laughs> म्हणजे चंदूलाल फॅमिलीमध्ये. आणि माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी प्रवास ॲज अ सूनपासून जो सुरू झाला आहे तो सासूपर्यंतचा आहे. रसिक मायबाप प्रेक्षकांनी तो बघितलेला आहेच आहे प्रवास, पण खूप छान वाटतंय.
मला मला पण खूप आनंद वाटतंय आणि मी तसे एवढी चांगली मराठी बोलू शकत नाही, पण प्रयत्न करते. पण खूप आनंद वाटतोय की इतकी चांगली टीमसोबत मी मला काम करायला भेटला, मग खूप आनंद आहे. आणि भरपूर गोष्टी आता आत्ता पण मी शिकते आहे, कारण कधीही म्हणजे आपण शिकू शकतो. आणि असं वाटतंय इथे येऊन ना एकदम असं वाटतं की ब्लेस्ड आहोत आम्ही. बाळूमामांनी स्वतः आमचं सिलेक्शन केलं असं वाटतंय. आणि खूप संध्याकाळी जेव्हा आम्ही आरती करतो तर इतका आनंद वाटतो, असं वाटतंय आम्ही आदमापूरला गेलो. <laughs> आणि मस्त एकदम इतकी चांगली टीम आहे, असं वाटतच नाही आम्ही काम करतोय. आम्ही आम्हाला असं वाटतं आम्ही खरोखर मी बा आहे, खरोखर ही माझी सुनबाई आहे, ही ही बाहेर पण मला बा बोलते. आणि चंदू पण असं वाटतं माझा मुलगाच आहे. खूप आनंद वाटतोय, खूप आनंद. हे असं वाटत नाही, घर घरसारखं वाटतंय. प्रोडक्शन हाऊसमध्ये आपण आहोत, काम करत आहोत तसं वाटतच नाही. खूप आनंद वाटतोय मला.
काय सांगाल या भूमिकेने अ, तुम्हाला काय दिलं?
अर्थातच या भूमिकेने म्हणजे मी माझी जी भूमिका आहे ती सरलाबेन म्हणून मी करते कॅरेक्टर. खूप काही दिलं, बाळूमामांची कृपा आहे अर्थातच. जेव्हा लहान balumama आमच्याकडे राहायला येतात ॲज अ सालगडी म्हणून, तेव्हा आईला सोडून ते आलेले असतात. आणि जेव्हा सगळं जग त्यांच्या विरोधात असतं की खुळा बाळू आहे, खुळा बाळू आहे, इवन दो घरामध्ये बासुद्धा त्याच्यावरती त्याला त्रास देत असते थोडासा, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, असं का तसं का, बाळूचीच बाजू तुम्ही घेता वगैरे. त्यावेळेला आईसारखी छोट्या बाळूबरोबर असणारं कॅरेक्टर म्हणजे सरलाबेनचं आहे, जे मी करती आहे. ते खूप प्रेमळ दाखवलेली आहे आणि त्याच्यावरती प्रेम करणारी आहे. त्याच्या सगळ्या गोष्टी तिला माहिती आहे की काहीतरी या मुलामध्ये वेगळं आहे, त्यामुळे ती त्यावेळेला ज्या सगळ्या सिच्युएशन्स असतात त्याच्यामध्ये ती त्याच्या बाजूनी मात्र कायम खंबीरपणानं उभी असं दाखवलेलं आहे. तर ते कॅरेक्टर करताना खरंच खूप मजा येते आणि ना आतून येतात या काही गोष्टी की खरंच अरे मुलगा हा एवढासा छोटा आहे आणि कसा राहतो, एवढी कामं सगळी करतो आहे आणि तोंडातनं काही होऊ नाही की चू नाही, तर त्यावेळेला आपण त्याच्या पाठीमागं आईची माया आपल्याला तिला जेवढं शक्य आहे तेवढं ती करते आणि पूर्ण श्रद्धा आहे तिची त्याच्यावरती, त्यामुळं छान वाटतं करायला सुद्धा.
बाला काय दिलं या भूमिकेने, म्हणजे तुम्हाला खऱ्या आयुष्यात काय दिलं आणि बा या सगळ्यात मोठ्या आहेत तर सगळ्यांना सांभाळून घ्यायला लागतं का?
हां, बा तशी आहे. म्हणजे मा मला जेव्हा सरनी, संतोष सरनी मला कॅरेक्टर सांगितलं होतं तेव्हा असं सांगितलं होतं की ही जे बाई आहे ही खूप कमी वयात ही विधवा झाली आणि एवढं सगळं व्यापार होतं, सगळं घर एवढं मोठं होतं आणि लहान मुलाला घेऊन तर ती कष्ट करून करून आणि कसं आपला संसार वाचवायचा बाहेरचे लोकां, तर ती एकदम अशी कडक झाली. म्हणजे तिला असं वाटतं की कोणी आपल्या घरी आला की माझे मुलगेला की माझी सूनला की मा आमच्या पैशा तर नाही घेऊन जाईल, मग ती इन्सिक्युअर खूप आहे म्हणून ती तशी आहे. आणि हा कॅरेक्टर करताना ना मी तशी खरी आयुष्यात एकदम प्रेमळ आहे. सगळे मला बा म्हणतात, मा म्हणतात, कोण कोण दादी पण म्हणतात. तर मला ना खूप म्हणजे एफर्ट लागतो की अरे बाबा असं मी का बोलते बाळू मामाला,
म्हणजे त्यांना तो त्रास होतो.
त्रास होतोय मला, त्रास होतोय मला आतून खूप त्रास होतोय.
हां, म्हणजे <chuckles> रील आणि रिअलमध्ये. हां,
म्हणजे कधी कधी तर मी असं मी शॉट देऊन ना नंतर मी मेकअप रूममध्ये जाऊन, ही साक्षी आहे, मी रडली पण की मला बरं नाही वाटत, मी असं कसं बोलू शकते.
फक्त त्यावेळेला आम्ही म्हणतो की तुम्ही आहात म्हणून ट्विस्ट अँड टर्न्स चालू आहेत आपल्या स्टोरीमध्ये, तुम्हीच हां, तर तू नाहीये.
तुम्ही तुम्ही कॅरेक्टर तुम्ही कॅरेक्टर करताय बा, तुम्ही तशी खरी नाही आहे.
<chuckles>
मला खूप वाईट वाटतं आणि मी दर दिवस येऊन आणि जाताना पण मी बाळूमामाशी क्षमा मागते की मामा मी ही तुम्ही तुम्हाला माहिती आहे मी ही रोल करते, मी तशी नाही आहे, जे काही असं मी बोलले असेल तर मला माफ करा.
आणि ही की जी कॅरेक्टर्स आहेत ना ही रिअलमध्ये आहेत. म्हणजे सांगली, निपाणी आणि ह्या साईडला चंदूलाल शहांची फॅमिली आहे. जेव्हा मी पहिल्यांदा शूट सुरू केलं होतं तेव्हा I think सेटवरती त्यांच्या फॅमिलीपैकी कोणी वन ऑफ the member कोणीतरी I think नात किंवा नातू असे ते आलेले होते इथे. त्यामुळे ते एक थोडंसं नाही म्हटलं तरी एक मनामध्ये असतं की अरे हो, हे चंदूलाल, ती सून, सरलाबेन, बा, हे सगळेजण आहेत, होऊन गेलेत, रादर त्यांची पुढची पिढी अजूनही आहे म्हणजे. त्यामुळे ते एक असतं म्हणजे बॅक ऑफ the mind. <chuckles>
एक आम्ही सीन केला होता बाळू शाप देऊन जातो. मी खूप डिस्टर्ब झाले होते. म्हणजे तो ऐकून मला असं वाटलं की खरी आयुष्यात तर हे नाही घडणार ना माझ्याबरोबर.
हं, हं, हं.
मग हे काय, म्हणजे तेव्हा मी एवढी सीनमध्ये मी इन्व्हॉल्व झाली की बाहेर पडताना मला खूप वेळ लागले.
आम्ही ऑन स्क्रीन तुम्हाला पाहिलंय, तुमचे कॅरेक्टर्स माहिती आहे, पण ऑफ स्क्रीन आम्ही सोशल मीडियावर बघतो की तुमच्यात एक बॉन्ड झालाय, तुमची धम्माल मस्ती चालू असते. त्याबद्दल काय सांगाल? कोण सेटवर त्रास देतं का?
सेटवरती त्रास असं काही नाही. अ, जो काय म्हणतो नोकझोक सारखी चालूच असते आमची, एकमेकांचे खेचणं हेल्दी असतं पण.
हेल्दी, हेल्दी, हेल्दी.
पण नाही, नाही सगळा सेट खूप छान आहे.
खूप चांगलं आहे.
सगळे आमची म्हणून तर टीम जमली आहे, म्हणून तर इतक्या वर्षांनी पुन्हा आम्ही एक- एकत्र आलेलो आहोत.
आणि ह्या ह्यांची सगळ्यांची सरदार मीच आहे, <laughs> कारण मीच ह्यांना, अरे काय तुम्ही बसलेले आहात, चला आपण रील करूया, चला आपण काहीतरी फोटो काढू, एक मेमरी आहे.
हं.
हो.
आज आज आपण करताय, पण नंतर आपण हे सगळं ब बघून खूप एकमेकांची आठवण काढणार आहे.
हं.
मग करा, चला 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 चला,
नाही आणि फु फुल गॉसिप चाललेले असतात, गप्पा-टप्पा चाललेले असतात, खाऊ आणला जातो, एकत्र खाल्ला जातो, चिडवलं जातं, फुल मस्ती चाललेली असते.
चाललेलं आहे.
<laughs>
खऱ्या आयुष्यात खरंच बाळूमामांची प्रचिती घडली आहे का?
अं, ॲक्चुअल खरं सांगू का, अ, आहे तसं म्हणजे ह्या सेटवरती अ, इत मी मूळची जी आहे ती सांगलीची आहे. त्यामुळे आमच्यापासून आदमापूर एक तासाच्या अंतरावरती आहे.
हो.
त्यामुळं तिथे आदमापूरला जायचा योग हा मला बाळूमामांची सिरियल के करायला मिळाल्यानंतरच आला. मी तिथे जाऊन आली आणि ह्या सेटवरती एवढी पॉझिटिव्हिटी आहे. जेव्हा आम्ही आरती करतो, भंडारा लावतो आणि जेव्हा आरती घेतो, म्हणजे मला तरी असा अनुभव आलेला आहे की एखादी गोष्ट आपल्या मनात कितीतरी आता आपल्या ह्या फील्डपासनं बाहेर गेलं तरी आपण खूप गोष्टींना सामोरे जात असतो, तेव्हा काही ना काहीतरी बारीक-सारीक अ, टेन्शन्स असतात म्हणा, काही आपण बोलू शकत नाही, पण बॅक ऑफ the mind असतात. आपण फॅमिलीला सोडून इथं राहत असतो. तेव्हा खरोखरी मनापासून हाक मारली मामांना आणि साद घातली की हे असं असं आहे मामा, त्रास नको व्हायला. तर खऱ्या अर्थाने सांगते, ज्या गोष्टी ज्या घडायच्या त्या घडतच असतात, पण ती गोष्ट अशी स्मूथली होऊन जाते आयुष्यात ज्या घडणाऱ्या गोष्टी, त्याचा मात्र आम्ही अनुभव घेतलेला आहे.
Same here, same here.
अठराशे भाग पूर्ण झाले, आता पुढे काय बघायला भेटणार आहे आम्हाला?
<laughs> बऱ्याचशा गोष्टी अ, आपण म्हणतोय तशा त्या पद्धतीनं की न पाहिलेली गोष्ट उलगडणार आहे. अ, बऱ्यापैकी गोष्टी आम्हालाही उलगडतायत, अजूनही करायला मिळत आहेत, त्यामुळे खूप काही काही बघायला मिळेल. अ, लहान बाळू पुन्हा आलेला आहे, त्यामुळे भरपूर त्याच्या दंगा असेल, त्याची मॅच्युरिटीनं चमत्कार असतील, आम्हाला आलेले अनुभव असतील, त्याच्या बरोबरीनं अजूनही गावात खूप काही घटना घडणार आहेत, खूप काही बघायला मिळेलच.
काय सांगाल प्रेक्षकांना जाता जाता?
अर्थातच balumamachya navan changbhalचे अठराशे एपिसोड पूर्ण होत आहेत. आता आम्ही तुम्हाला भेटायला येतोय नवीन वेळेमध्ये, म्हणजे सोमवार ते शनिवार रोज संध्याकाळी साडेसहा वाजता कलर्स मराठीवर. नक्की पहा आणि तुम्हाला कसं वाटतंय, प्रेम आत्तापर्यंत केलेलंच आहे तसंच भरभरून प्रेम करा आणि जे तुम्हाला वाटतंय तो फीडबॅक मात्र नक्की द्या. चांग भलं.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीस.
Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.